अरे, खेकडे आणल्यात कातकर अंकून बघ, आपल्या वड्याचे आहेत.
कुठे मिळाल्या तुम्हाला एवढ्या काळ्या खेकड्या? चांगल्या चांगल्या काळ्या पाटीच्या खेकड्या आहेत. चांगला कडक रसा बनवते.
बघ, खेकड्या घेते.
भरपूर खेकड्या आहेत, चांगल्या आहेत काळ्या पाटीच्या. पाटीच्या मोठ्यांना आहेत चांगल्या खेकड्या. झाल्या खेकड्या नीट करून आता.
खेकड्याचा पेन द्या. हे खेकड्यांचे नांगोड आहे. मेंदू घ्या.
हे का, ह्या नांग्या मी आता काढते. गाळणीने गाळणार. तेल वतते, सुरवे तेल. ह्यो आमचा काळा मसाला. मेंदू टाकते, खेकड्या टाकीते, पाट्यावर ठेचलेलं नांग्या. झाकण ठेव आणि कडू दे.
खेकड्याचा रस्सा झालाय आता तयार, उतरून घेऊया.
हो का, गरम गरम भाकरी.
आपला घरगुती इंद्रायणी राईस, शिवमल्हारची खेकडा थाळी रेडी आहे.
ट्राय करूया. हा.